धृतराष्ट्र असं म्हणतोय, सगळं अख्खी गीता ऐकली, म्हणजे कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोग, राजयोग आणि प्रत्यक्ष विश्वरूप दर्शनाचं ऐकलं. एवढं सगळं ऐकल्यानंतर खरं अर्ध्या पाऊण तासामध्ये बुद्धीचा पालट होणं अपेक्षित होतं. सगळं झाल्यानंतर ते आणखीन म्हणतंय, माझ्या पोराचं काय होणार सांग, विजय कुणाचा होणार सांग. केवढे भाग्यशाली त्यावेळेला माणसं होती की ज्यांनी भगवान श्रीकृष्णांना बघितलं. नुसतं भगवान श्रीकृष्णांना बघितलं, नुसतं बघितलं तरी लोकांची अवस्था बदलत होती, पालट होत होता. कितीतरी गवळणी आहेत की त्या गवळणीमध्ये नुसतं भगवंताला बघितलं तरी गवळणी झर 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 बदलायच्या, क्षणाक्षणात बदलायच्या. आणि हे सगळं ऐकल्यानंतर सुद्धा म्हणते की विजय कोणाचा होणार? त्याला सांगितलं जातं की यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थ, ज्याच्या आयुष्यामध्ये भगवान श्रीकृष्ण आहेत. असं असून सुद्धा काही ठिकाणी माऊली धृतराष्ट्राच्या विषयी म्हणतात की ऐसा म्हैसा भैसल. धृतराष्ट्राचं वर्णन करताना तो कसं आहे की एखादा म्हैसा म्हणजे म्हशीचा हजबंड, त्याला रेडा असं म्हणतात. तो जर चिखलामध्ये बसला तर तो जसा बसतो तसा. पण तरीही माऊली एका ठिकाणी असं म्हणतायत की आता जे ऐकलंय ते ऐकलेल्यानं एक ना एक दिवस धृतराष्ट्र मुक्त होणार आहे. म्हणजे संसारी माणसानं एक ना एक दिवस, म्हणून आम्ही इथे येतो, उगं त्याला दुसरं कारण नाही. बाबा जाऊ द्या, आम्ही त्या धृतराष्ट्रांच्या पेक्षा खाली आहोत. कारण निदान भगवंताचं दर्शन अनेक वेळेला तरी झालं होतं त्यांना, अनेक वेळेला भगवंताचा आवाज तरी धृतराष्ट्रांच्या कानी पडला होता. दिव्य महा म्हणजे जे अवतारीच होते त्यांचा सगळं पडलं होतं आवाज. आणि जर माऊली त्यांच्याविषयी इतके आशावादी असतील तर आमच्या बाबतीत सुद्धा तो आशावाद असायला हरकत नाही.